कधी कधी आयुष्य आपल्याला अशा वळणावर आणून उभं करतं, जिथे ना मागे जाता येत ना पुढे काही दिसत. हाच माझा प्रवास आहे, एका अशा तरुणाचा जो स्वप्न बघत होता, पण त्याच्यापर्यंत पोचणं मात्र रोज अधिक कठीण होत होतं. माझं नाव अक्षय आहे. मी सत्तावीस वर्षाचा एक सामान्य पण स्वप्न बाळगणारा तरुण आहे. नुकतंच माझं कॉलेज पूर्ण झालं होतं आणि मी काही काळासाठी माझ्या लहानशा गावाकडे परत आलो होतो. गावाकडे माझे आईवडील शेती करत होते. मात्र शेतीसाठी पाण्याची सोय नसल्यामुळे उत्पन्न फारसं नव्हतं आणि त्यात दिवसेंदिवस अडचणी वाढत होत्या. माझी एक लहान बहीण आहे. तिचं लग्न झालंय, ती तिच्या संसारात रमली आहे. त्यामुळे आईबाबांचा सगळा आधार आता माझ्यावर होता. त्यांना वाटायचं मी चांगलं शिक्षण घेऊन नोकरी करेन, घराची परिस्थिती सुधारेल. पण वास्तव फार वेगळं निघालं. मी अनेक परीक्षा दिल्या, खूप प्रयत्न केला, पण अपेक्षित यश मिळालंच नाही. दिवस मागे सरत होते आणि माझं वयही वाढत चाललं होतं. आता घरच्यांना वाटू लागलं की कमीत कमी लग्न तरी लवकर उरकावं, कारण वय जसजसं पुढे जाईल तशी सोयरीक करणं कठीण होईल. पण माझं मन अजूनही त्या अपूर्ण स्वप्नात अडकलेलं होतं. मी त्यांना विनंती केली, मला अजून तीन चार वर्ष प्रयत्न करू द्या. नाही जमलं तर तुमचं म्हणणं मी ऐकेन. पण आई वडील सांगायचे, बाळा, नोकरी मिळवणं कठीण आहे हे मान्य कर. आता तरी संसाराच्या गोष्टीकडे वळ. उशीर झाला तर चांगली मुलगी मिळणं अवघड होईल. शेवटी त्यांच्या मनस्थितीला समजून घेऊन मी गप्प बसलो आणि माझ्यासाठी सोयरीक पाहण्याचं काम सुरू झालं. माझ्या मामाची एक मुलगी होती, पण तिचं वय माझ्यापेक्षा खूपच लहान होतं. तरीही आईच्या मनात विचार असायचा की आपल्याच घरातली, आपल्याला सगळं माहीत असलेली हीच मुलगी आपल्या अक्षयसाठी योग्य होईल. पण खरं तर आमच्या वयात बराच मोठा फरक होता. त्यामुळे त्या नात्याचं लग्नात रूपांतर होणं अशक्यच होतं. मीही हे आईला सौम्यपणे समजावत असे, पण आईचं मन काही त्या विचारातून बाहेर यायला तयार नव्हतं. आमच्या घराशेजारी एक फारच मोठं आणि ऐसपैस घर होतं. त्या घरातल्या लोकांनी अतिरिक्त खोल्या भाड्याने देण्यासाठी खास बांधकाम केलं होतं.
त्यामुळे त्यांच्या घरी सतत नवीन लोकांची ये-जा चालू असायची. एक दिवस त्यांच्याकडे दुसऱ्या जिल्ह्यातून एक जोडपं त्यांच्या घरात राहायला आलं. ते दोघंही शहरातून आल्यासारखे वाटत होते. त्यांच्या राहण्याच्या पद्धतीत, कपड्यात आणि वागण्यात एक प्रकारची शहराची झाक होती. त्या दोघांमध्ये काय नातं होतं, ते बायको पती होते का की काही वेगळं, याची सुरुवातीला फारशी कल्पना नव्हती. पण त्यांच्या येण्यानं आमच्या त्या शांतशा गल्लीत एक वेगळीच उत्सुकता आणि हलकासा गुलाबी गोंधळ निर्माण झाला होता. त्या बाईचा नवरा जवळच्या शहरात एका एल आय सी ऑफिसमध्ये नोकरी करत होता. तो सकाळी लवकर जात असे आणि संध्याकाळीच परत येत असे. ती बाई दिसायला थोडी भरीव होती, पण तिचं रूप अगदी गोरपान, नितळ आणि उठून दिसणारं होतं. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निरागसता आणि सौंदर्याची भुरळ घालणारी झळाळी होती. गावातल्या अनेक तरुण मुलांचं लक्ष तिच्याकडे जात असे. कोणी लपून लपून पाहायचं, तर कोणी उघडच तिच्यावर शब्द फेकण्याचा प्रयत्न करायचं. काही जण तर थेट तिच्याशी गप्पा मारायच्या किंवा नकळत प्रस्ताव देण्याचा प्रयत्न करत. ती आमच्या घरासमोर असलेल्या हापशीवर दररोज पाणी भरायला यायची. त्यानिमित्तानं आमच्यात ओळखीचा एक छोटासा पूल तयार झाला. मी तिला आंटी म्हणू लागलो, कारण तिच्यात एक प्रकारची परिपक्वता होती आणि ते नातं सुरक्षितपणे ठेवणं मला योग्य वाटायचं. उन्हाळ्याचे दिवस होते, त्यामुळे मी शेतातलं काम सकाळी लवकर आटपून घरी परत येत असे. आई बाबा मात्र दिवसभर शेतातच असायचे. वेगवेगळी कामं, पाणी देणं, तण काढणं, त्यांना घरात थांबणं माहीत नव्हतं. त्यामुळे घरात एकटाच मी आणि समोरच्या घरात ती बाई शांत, तरीही मनात थोडी हलकीशी हालचाल निर्माण करणारी. शिवाय माझं लग्नाचं वय होऊनही गेलं होतं. यामुळे ते सुख मला काही मिळत नव्हतं. मलाही वाटायचं लवकर आपलं लग्न जमावं आणि लगेच उरकून टाकावं. चुलत्याच्या घरी राहायला आलेली आंटी दिसायला खूपच स्मार्ट होती. यामुळे मी तिच्यावर हळूहळू लाईन मारायला सुरुवात केली. काही दिवसांनी तिच्याही लक्षात आलं होतं. यामुळे ती मुद्दामून माझ्या घरासमोर पाणी भरण्यासाठी यायची आणि बराच वेळ माझ्याकडे पाहत उभी राहायची.
तिचा नवरा सकाळी दहा वाजता कामाला निघून जायचा. तो दिसायला एकदम खंगलेला व पातळ होता आणि दिसायलाही एवढा काही खास नव्हता. आणि ती दिसायला भरीव आणि गोरीपान होती. त्यामुळे तिची ती इच्छा तो पूर्ण करत नव्हता असं तिच्या वागण्यावरून मला समजलं होतं. यामुळे ती आपल्या जाळ्यात अडकायला वेळ लागणार नाही हे माझ्या लक्षात आलं होतं. पण गावातली काही टुक्कार पोरंही तिच्या मागे लागली होती. आमची फक्त नजरेनं नजर व्हायची. तिने बघितल्यावर मी स्मित हास्य करायचो व तसाच रिस्पॉन्स मला तिच्याकडूनही मिळत होता. पण बोलणं मात्र आमचं अजून पाहिजे तसं झालं नव्हतं, कारण मला भीती होती की शेजारच्यांनी तिच्याशी बोलताना पाहिलं तर. पण हळूहळू हा विचार माझ्या डोक्यातून निघून गेला आणि मी डायरेक्ट तिला बोलायचं धाडस केलं. मी तिच्यासमोर तिची खूपच स्तुती केली. मी म्हणालो, आंटी, तुम्ही दिसायला एक नंबर आहात. तुमच्यासारखी बाई आमच्या अख्ख्या गावात नाही. ती म्हणाली, मलाही तुम्ही खूपच आवडतात. माझ्या या बोलण्यावरती ती थोडी हसली आणि मला म्हणाली, हे पहा अक्षय, माझ्या या सुंदर रूपाचा माझ्या नवऱ्याला उपभोग घेता येत नाही. यामुळे तुझ्यासारखे अनेक तरुण माझे मागे लागतात. पण तुझा स्वभाव खूप चांगला आहे, मला आवडला आहे. आमचं असं बोलणं चालू असताना आमच्या नजरासमोर घोडा आणि गदीचं ते काम चालू झालं होतं. घोड्याचं जाम अडकलं होतं आणि गदी घोडा होता म्हणून मोठ्याने आवाज करत होती. तिने ते पाहिल्यावर तिलाही मनातून ते पाहावंसं वाटत होतं, पण माझ्यासमोर ती थोडं लाजल्यासारखं करत होती. पाण्याचे भांडे भरून झाल्यावर ती मला म्हणाली, मी घरी एकटीच आहे. माझ्या घरी कूलर बिघडला आहे, ते तू नीट करून दे. मीही या संधीची वाट पाहत होतो. थोड्या वेळाने मी माझ्या चुलत्याच्या घराकडे पाहिलं तर सर्वजण शेतात गेले होते आणि ती आंटी एकटीच होती. शिवाय दुपार झाल्यामुळे खूपच ऊनही वाढलं होतं. यामुळे रस्त्यावरही कोणी दिसत नव्हतं. मी माझ्या घराचा दरवाजा बंद केला आणि आंटीच्या घरामध्ये हळू शिरलो. सुरुवातीला आंटीने थंडगार सरबत बनवला. मी सरबत घेत म्हणालो, हा कूलर बंद आहे का तुमचा? ती म्हणाली, हो. मी त्याचं बटन दाबलं पण तो चालू होत नव्हता. मी त्याला उघडून पाहिलं तर त्याचं एक वायर कट झालं होतं. ते वायर मी व्यवस्थित बसवलं आणि कूलर चालू करून दिला.
एवढ्यात घरासमोरच पाहिलं तर घोडा आणि गधी पुन्हा ते आमच्या घरासमोर आले आणि गधी पुन्हा जोरजोरात मोठ्याने आवाज करत होती. ते पाहून आंटीला पण ते काम करण्याची इच्छा झाली होती आणि तिलाही वाटायचं यानेही आपल्यासोबत असंच काहीतरी करावं. थोड्या वेळाने ती माझ्याजवळ बसली आणि मला तिच्या नवऱ्याविषयी सांगू लागली. तिच्या सर्व सांगण्यातून स्पष्ट झालं होतं की तिचा नवरा तिला ते सुख काही देत नव्हता. ती घोड्याकडे पाहून म्हणाली, हे रस्त्यावर तर त्या गोष्टींचा आनंद घेत आहेत, पण मला अंधारातही ती गोष्ट करायला भेटतच नाही. तू मला असं खुश करशील का? तिच्या बोलण्यावर मी खुश, खूप खुश झालो आणि लगेच हो म्हणालो. थोड्या वेळाने तिने दरवाजा बंद केला आणि हळूहळू माझ्यासोबत ती ते काम करण्यासाठी एकरूप होऊ लागली. आंटी मला म्हणाल्या, अक्षय, मला त्या गदीसारखं ओरडायचं आहे तर तुला घोडा बनावं लागेल. ती खूपच मोसमात आली होती. बराच वेळ मी ते काम तिच्यासोबत केलं होतं आणि मीही थकून गेलो होतो आणि ती काही मला सोडायला तयार नव्हती. तिला वाटायचं त्या घोड्यासारखं मी चिटकून तिला राहावं. शेवटी मी तिला म्हटलं, हे बघा, हा दिवसाचा टाईम आहे, घरी कोणीही येऊ शकतं. त्यामुळे काळजी घेतलेली बरी. जेव्हा जेव्हा टाईम भेटेल तेव्हा तेव्हा आंटी माझ्याकडून उपभोग घ्यायची. काही दिवसांनी तिला माझी चांगलीच सवय लागल्यामुळे दुपारी ती माझ्या घरी यायची आणि माझ्याकडून वेगवेगळ्या प्रकारे ते काम करून घ्यायची आणि मीही त्या गोष्टीचा खूपच उपभोग घेत होतो. यामुळे सध्या तरी मी लग्नाचा विषय दूर ठेवला होता, कारण सध्या माझी गरज तिच्याकडून भागत होती. पण काही दिवसांनी आमचे ते संबंध माझ्या घरच्यांना व चुलत्यांनाही माहीत झाले होते. यामुळे त्यांनी मला एक दोन वेळा समजही दिली होती. नंतर त्यांनीही समजून घेतलं की याचं लग्नाचं वय होऊन गेलं आहे, यामुळे त्याच्याकडून असं होऊ शकतं. यामुळे ते गावोगावी माझ्यासाठी मुलगी पाहायचे आणि कसलीही मुलगी भेटली की लग्न करून द्यायचं हे त्यांच्या डोक्यात होतं. खूप दिवसांनंतर मला एका गावातील सोयरीक आली आणि त्यांनी मला फक्त वय विचारलं. माझं वय मी अगदी प्रामाणिकपणे सांगितलं आणि ते लगेच उठून गेले आणि म्हणाले, एवढ्या वयाचा नवरदेव काय कामाचा. बहुतेक ठिकाणी हाच अनुभव मला येत होता, पण सध्या माझी आंटीकडून ती गरज भागत होती. यामुळे मी त्या गोष्टीचं जास्त काही टेन्शन घेत नव्हतो. काही दिवसांनी एका गरीब घरची सोयरीक मला पाहायला आली. यामुळे मुलीला न पाहता मी होय म्हणालो. मुलीचे आईवडील खूपच गरीब होते, म्हणून मी लग्नाचा खर्च करण्यासाठी तयार झालो. हे त्यांना पटलं आणि पुढच्या दहा दिवसात लग्न करून मी मोकळा झालो होतो.
त्यामुळे उशिरा का होईना पण बायको मला मिळाली होती. पण आंटीला मात्र या गोष्टीचं खूपच वाईट वाटत होतं, कारण तिला वाटायचं याने आपल्याला दिवस रात्र ते काम करावे. हळूहळू आंटीचा नाद मी सोडून दिला आणि बायकोबरोबर सुखाने राहू लागलो आणि नवीन संसाराला यावेळी मी सुरुवात केली. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.